कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील ग्रामीण भागात मंगळागौरीचं स्वागत करण्यात आलं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद मासात गौरीचं पूजन करतात. तीन दिवसात सादर केल्या जाणाऱ्या या पूजेमध्ये बाजारपेठ शुक्ल पक्षाच्या पष्टीला ज्येष्ठ गौरीचं आवाहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी पूजन आणि नैवेद्य तसेच गोड जेवण मंगळागौरीला करतात. भरपूर उसामध्ये मखर तोरण मंगळागौरीला सजवून तसेच समोर छानसे पदार्थ ठेवून तू काही वस्तू ठेवून देखावा महिला मंडळी, गावातील नागरिक यांच्यासमोर बघायला मिळतो. तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. भाद्रपद महिन्यात पुराण कथेनुसार असुराच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपले सौभाग्य अक्षय करण्यासाठी घरला शरण गेल्या, तिची प्रार्थना केली. देवा श्री गौरीचे भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुराचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. त्या अनुषंगानं या दोन तीन दिवसाच्या गौरीपूजनानिमित्त गौरी समोर पत्रकार दीपक देशमुख यांनी वृत्तपत्र आणि लेखन देऊन महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांवर झालेले हल्ले तसेच लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ होणाऱ्या अन्याय यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी लक्ष देऊन पत्रकाराला मानधन देण्यात यावे आणि वारंवार पत्रकारांवर होत असलेले हल्ले आणि लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ दाबण्याचा प्रयत्न होतो की काय, असा सवाल गौरीपूजन निमित्त पत्रकार दीपक देशमुख करत आहेत. कुठेही हल्ला झाल्यास पोलीस स्टेशन यांनी पत्रकार संरक्षण अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मी माझ्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना करतो.
नमस्कार, मी दीपक देशमुख, मेहकर तालुका, बुलढाणा गर्जना पत्रकार तसेच Savdhan Hindusthan News, मेहकर तालुका. दोन दिवस झाले मंगळागौरीचं पदार्पण झालेलं आहे आणि काल मंगळागौरीला गोड पुरणपोळी असं जेवण नैवेद्य दिलेलं आहे. आज मंगळागौरीच्या आधी पत्रकार नात्याने एकीकडे एका मंगळागौरीकडे वृत्तपत्र, दुसरीकडे पेन, लोकशाहीचा चौथा चौथा आधार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत या पेनामुळे लो लोकांना न्याय देण्याचं काम कर केलेलं आहे. तसेच आम्ही पत्रकार या नात्याने कुठेही समस्या असो, राजकीय घडामोडी असो किंवा शेतकऱ्याच्या समस्या, यासाठी आम्ही पत्रकार वारंवार समोर जात असतो. मात्र कुठेतरी पत्रकारावर महाराष्ट्रात किंवा बुलढाणा जिल्ह्यात घटना होतात, पत्रकाराला शिवीगाळ, मारहाण याची दखल कुठेतरी होत नाही. दोन्ही सभागृहात पत्रकार पत्रकार चौथा आधारस्तंभाला मान आहे. मात्र अ, पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्याच्या ऐवजी जी आरनुसार लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभाची घटना नोंदवल्या जात नाही. अ, माझं म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांना की बाबा म, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ टिकला पाहिजे आणि यासाठी वारंवार या घटनेसाठी जी आरनुसार कारवाई झाला पाहिजे. पत्रकार संर संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तसेच पत्रकारांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी मानधन दिले पाहिजे, असे मी आज मंगळागौरीतर्फे आवाहन करीत आहे.
सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्थान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.